नमस्कार. पितृपक्ष आपल्या पूर्वजांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि त्यांचे स्मरण करण्याचा काळ म्हणजे पितृपक्ष. या पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांचे श्राद्ध घालत असतो आणि ते श्राद्धातिथी कोणत्या दिवशी आहे ते आज आपण जाणून घेऊया. तर अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महालयाला सुरुवात झालेली असून प्रतिपदा श्राद्ध दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. तसेच द्वितीया श्राद्ध दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. त्यानंतर तृतीया श्राद्ध तृतीया श्राद्ध दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. चतुर्थी श्राद्ध दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. पंचमी आणि षष्ठी श्राद्ध दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. सप्तमी श्राद्ध दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. अष्टमी श्राद्ध दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. अविधवा नवमी आणि नवमी श्राद्ध दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. दशमी श्राद्ध दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. एकादशी श्राद्ध दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. द्वादशी श्राद्ध दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. त्रयोदशी श्राद्ध दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. शस्त्रादिहत पितृश्राद्ध तसेच चतुर्दशी श्राद्ध हे दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आहे. अमावस्या श्राद्ध दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आहे. तसेच सर्व पितृ अमावस्या दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी असून या दिवशी राहिलेले सर्व श्राद्ध करता येतील. दिनांक दोन. काही कारणास्तव किंवा अडचणीच्या प्रसंगी आपण श्राद्ध तिथीवर श्राद्ध करू शकलो नाही तर आपण सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी श्राद्ध करू शकतो.
पौर्णिमा श्राद्ध दिनांक एकवीस सप्टेंबर, चोवीस सप्टेंबर, एकोणतीस सप्टेंबर किंवा दोन ऑक्टोबर यापैकी कोणत्याही दिवशी करावे. सौभाग्यवती स्त्री मृत झाल्यानंतर त्यांच्यासाठी अविधवा नवमीचे दिवशी श्राद्ध करावे. दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अविधवा नवमी आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.